जुना बुधगाव रोड प्रभाग क्रमांक 10 आणि 12 मधील टोल नाक्यानजीक बायपास रोड दरम्यान नैसर्गिक नाला हा अपघाताचा सापळा बनत चाललाय. सदर नाल्यावर संरक्षण कटडे बसवण्यात यावे अशा आशयाचं पत्र आज राष्ट्रवादी काँग्रेस शहर जिल्ह्याच्या वतीने माननीय संजयजी बजाज साहेब यांच्या सूचनेनुसार सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे नगर अभियंता माननीय परमेश्वर हलकुडे यांना देण्यात आलं. नैसर्गिक नाल्यादरम्यान वाहतुकीची कोंडी होतीये. नाल्याला दोन्ही बाजूला संरक्षण कटडे नसल्यामुळे खोल नाल्यात वाहने, मोटारसायकली तसेच पादचारी पडून अपघात होत आहेत. स्थानिक नागरिकातून वारंवार मागणी होत होती. आज स्थानिक नागरिकांशी चर्चा करून महापालिकेचे नगर अभियंता तसेच सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे माननीय आयुक्त यांना नाल्याच्या दोन्ही बाजूला संरक्षण कटडे बसवण्याबाबत चर्चा करून निवेदन देण्यात आले. सबब निवेदनाला प्रतिसाद देत नगर अभियंता यांनी लवकरच संरक्षण कटडे बसवण्यात येतील अशी ग्वाही दिली. यावेळी निवेदन देताना राष्ट्रवादीचे काँग्रेस सेवादल तथा राष्ट्रवादी ग्राहक संरक्षण समितीचे शहर जिल्हाध्यक्ष महालिंग हेगडे, राष्ट्रवादीचे काँग्रेस पक्षाचे मुख्य सचिव डॉक्टर शुभम जाधव, राष्ट्रवादीचे काँग्रेस सेवादलाचे शहर जिल्हा उपाध्यक्ष बापूसाहेब कोळेकर, राष्ट्रवादीचे काँग्रेस सेवादलाचे शहर जिल्हा उपाध्यक्ष जुबेर मुजावर, राष्ट्रवादीचे काँग्रेस सेवादलाचे मिरज शहर अध्यक्ष युवराज नायकवडे आदी उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.